नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मिंट राईस म्हणजेच पुदिन्याचा भात बनवणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पुदिना हा शरीराला किती थंडावा देणारा पदार्थ आहे. आपण यापासून अनेक प्रकारचे पेय बनवत असतो, चटण्या बनवत असतो, पण आज आपण इथे पुदिना भात म्हणजेच मिंट राईस बनवला आहे, जो अतिशय झटपट होणारा आहे आणि चवीला उत्तम आहे. काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही असा उन्हाळ्यामध्ये पुदिना राईस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला त्याची recipe बघूया. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक कप बासमती तांदूळ घेतला आहे. हा बासमती तांदूळ आपल्याला स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतला गेला की यामध्ये एक कप भर इतकं पाणी टाकायचं आणि वीस मिनिटासाठी आपल्याला हा पाण्यामध्ये सोक करायला ठेवायचा आहे. अशा प्रकारे हा तांदूळ सोक करून घेतला की हा शिजल्यानंतर छान फुलून येतो. त्यानंतर मी इथे एक मीडियम आकाराची पुदिन्याची गड्डी होती जी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एका चाळणीमध्ये निथळून घेतली आहे. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही सर्व पुदिन्याची पानं टाकून घ्यायची आहे. तर मी ही पुदिन्याची पानं यात टाकून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये दोन बर्फाचे क्यूब टाकायचे, म्हणजे या चटणीला, या वाटणाला हिरवा रंग खूप छान येतो बर्फ टाकल्यामुळे किंवा गार पाणी वापरल्यामुळे. एकदा मिक्सरवर फिरवलं की यामध्ये एक इंच आल्याचा तुकडा, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या आणि दोन मोठे चमचे खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. शक्यतो ओल्या खोबऱ्याचा या ठिकाणी वापर करावा, म्हणजे याला चव खूप छान येते. तर आपलं इथे वाटण रेडी झालं आहे आणि वीस मिनिटानंतर आपला तांदूळसुद्धा पाण्यामध्ये चांगला फुलला आहे, सोक झालेला आहे. तो सुद्धा एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे निथळून घ्यायचा आहे. आता एका पॅनमध्ये मी इथे दोन चमचे तेल आणि एक मोठा चमचा भरून बटर घेतला आहे. शक्यतो या राईससाठी साजूक तुपाचा वापर करावा, त्याची चव खूप छान लागते, पण तुम्ही तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक तमालपत्र टाकायचं आहे. जिरं मोहरी फुललं की काही खडे मसाले टाकायचे आहेत. तर मी इथे चार ते पाच लवंगा, चार ते पाच काळे मिरे, एक मसाला वेलदोडा, दोन हिरवे वेलदोडे आणि दालचिनीचा तुकडा आणि एक स्टारफूल आणि दोन बोर मिरच्या टाकलेल्या आहे. तर या ठिकाणी एखाद दोन खडे मसाले स्किप झाले तरीही काही हरकत नाही. जे खडे मसाले तुमच्याकडे असतील ते यामध्ये टाकायचे आहे. आता खडे मसाले काही सेकंद परतवले गेले की मीडियम आकाराचा कांदा यामध्ये बारीक कट करून टाकायचा आहे. कांद्याला छान तेल सुटलं आहे, गुलाबी रंगावर परतवला गेला की एक टमाटा बारीक कट करून, एक गाजर आणि अर्धा कप आपल्याला यामध्ये मटार टाकायचे आहे. तुमच्याकडे फ्लावर असेल तर फ्लावरचे अर्धा कप तुकडे यामध्ये टाकले तरीही चालेल, किंवा यातली एखादी भाजी नसेल, स्किप झाली तरीही चालेल. काही सेकंद आपल्याला ह्या भाज्या हाय फ्लेमवर परतवून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तयार केलेलं पुदिन्याचं वाटण टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला एखाद्या मिनिटासाठी हे भाज्यांमध्ये छान परतवून घ्यायचं आणि मग यामध्ये सोक केलेला तांदूळ टाकून घ्यायचा आहे.
तांदूळ टाकला की यामध्ये चवीनुसार मीठ आणि दीड चमचा मी यामध्ये पुलाव मसाला टाकला आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड केला तरीही चालेल. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर मी हे सर्व आता छान परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मस्त इथे आपला हा तांदूळ परतवला गेला आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलं त्यामध्ये एक कप पाणी टाकून ते मी आधी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर अजून एक कप, असं एकूण मी दोन कप यासाठी पाणी वापरलं आहे. आता तांदूळाच्या क्वालिटीनुसार इथे पाणी कमी जास्त लागू शकतं. यावर थोडेसे काजूचे काप मी टाकून घेणार आहे आणि याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर झाकण ठेवून दहा मिनिटासाठी लो फ्लेमवर हा राईस आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त मी इथे हा भात शिजवून घेतला आहे. मस्त घरभर याचा वास दरवळतो आहे. तर इथे आपला अगदी मोकळा मोकळा पुदिना भात रेडी झाला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. recipe आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.